हाँ, मैं जाऊँ, बाय. दरवाजा उघडा. हाँ, इतना ही लगा लो जाली का.
ले ले पिल्लू, लगा ले.
हाँ, एवढं.
अरे, पर्दा नीचे गिरा देना.
हाँ, पर्दा बस जाली लगाना, ठीक है?
पर्दा पर्दा नीचे नहीं गिरा दे.
बंद कर देना सब. हाँ हाँ, कोई नहीं.
रुको, पर्दा गिराने दो.
और मैं आने तक खोलना नहीं है, ओके?
हाँ.
हाँ, सीधा कर हे बघा.
अरे, मेरी रोटी जल रही, रुको मैं।
हां, मी खाली बसली जमिनीवर, काय करणार आहे खाली? नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर आज तुमच्या जयूने टॉप घातलेला आहे, भुजगावसारखा झालेला आहे योगा, लूज आहे, काय नाही झालं, सगळं काय संपलंच आहे शरीरातलं. हे बघा, तर काय खूप लूज झालेला आहे. पिलूला मी कामाला लावलेला आहे, स्वयंपाक करते. पिलू, पिलू रोटी बना रहे ना बच्चा? हे बघा, आणि पिल गाईला बसवलंय मी तिकडं. सोनू, मिल गया बेटा मेरा कार्ड?
नहीं.
तर चाललेले आहे, कुठं चाललेले तुम्हाला सांगते, नक्की बघा. कोण कोण चाललेलं आहे माझ्याबरोबर ती पण बघा. माझ्यासोबतला कोण कोण चाललेलं आहे. मी फक्त ओले लावून घेते, काय नाही लावत. पिलू आता स्वयंपाक करते, तर बघा तू पण मग कंगी करून आणते. थांबा.
मम्मा, ये है, इसमें देखो, अब क्या करूं?
हाँ, मिल गया?
हाँ, इसे खोलूं?
हाँ, इसको खोलो, उसी में है.
हाँ, इसी में.
नहीं, तेरा पर्स ले लेना. बोलना बेटा, ये बंद कर दे राजा.
हाँ, कौन सा पर्स लूं?
मैं तेरा तेरा बैग ले लेना. पिलू, मैं बना रही हूँ, बोलना.
देखो, मैं बना रही हूँ, मेरी रोटी फूल रही है.
आपका ही कार्ड लूं ना सिर्फ? क्या मम्मा?
अरे, अच्छे से दिख नहीं रहा है. मेरी पूरी रोटी फूल रही है, वो देखो थोड़ी थोड़ी. कैमरे में अच्छे से दिख नहीं रहा है, ज़्यादा फ्लैश हो गया है. हे हे, देखो, रोटी बनी. हाँ, और जल गया. तो आप सभी देख रहे हैं ना?
कंगा कहाँ है राजा? बना रही हो तू?
हाँ.
हाँ, रोटी बघा पिलूची. पिलू बाबा, कंगा काय? कंगा कंगा काढून आले तोपर्यंत पिलूला बघितलं, हा एक इथून थोडासा हे झालेला आहे. तर आता गावीराणी बसलेली आहे, टी व्ही लावलेला आहे तिच्यासाठी. लिप बाम लावलाय, चेहरा माझा सुकडायला लागलाय. फक्त कुठं गेला क्लचर? आपण असं लावू, नाही, थोडंसं बुचडाच घालते. हा पडदा.
ऊन वाढलेलं आहे थोडं थोडं ना. थांबा, मी तिला बांधून घेतलाय तर नॉर्मल. मीना मावशींचा कॉल आला होता. माझी केस आता हेअरकट करायची आहे. चला, तब्येत ठीक नाही. आता मला कुणा कोणाला घेऊन जाते आता? पिलूला ठेवायचं इथंच. पिलू, हम जा रहे हैं बेटा, आ जाओगे? बस बंद कर दे, मोबाईल रख ले तुम्हारे पास, ठीक है. तर गायुराणी बघा. ए सोनू, मेरा सँडल दे दे यार.
कहाँ है?
ही बघा, गायुराणी पण चपाती करत आहे. तुम्हाला दाखवते. केसरिया चपा कर रही हूँ, बोलो हाय करो, हाय, मैं चपा कर रही हूँ. बघा, सो तर मी आता तिला घेऊन सोडून चाललेले आहे.
तो आप लोग देख सकते हैं यहाँ पे गायत्री खेल रही है. हमने ना उसको, वो परेशान ना हो इसलिए हमने उसको टीवी पे लगा के दिया और यहाँ पे पूरा किचन सेट निकाल के दिया है. देखो अभी हम हमारे रूम जा रहे हैं.
हां, मम्मीला घेऊन चाललाय सोनू. तर का नाही, ही आहे ना, तो दाखवते मी. हाँ, अरे यार, कैसे वो स्टँड पण लगा के रखा है पता नहीं सोनू ने. तो सोनू तर असाच करतो. ही आहे ना आपल्या राजश्रीच्या आवडीची खूप माझी ओढणी. तर ही ओढणी घेते कांबरून घ्यासण्याची.
ये देखो पीस गायत्री का.
हां.
ये देखो, ये देखो ना, देखो ना,
हां हां सगळं भांडी काढून घेतलेले आहे.
रख रहा हूँ, रख रहा हूँ.
देखो देखो.
सोनू, सोनू मोबाईल लिहिले आम्ही का- काढलेली आहे मेरा.
हाँ.
हां, चलो. तर गायूला बसवून जाते बरं का. गायू पिलू रहेगी. बोलो आप बड़ा दे. हाँ,
मम्मा कौन सा मोबाइल लूँ?
अपना मेरा लेना वो
कहाँ है? चलो वही लेना.
पिला आ जाऊँ मैं? कितना बनाई अभी? इसको कहीं हाथ नहीं लगाना, ठीक है? निकल जा. तर किशा बघा. अ काय यार विजय, मी येते काय पा दे दे संगे यार.
ना ना
अ, उठ.
ना ना ना.
हां, म्हणजे बाय बाय करो. चप्पा करते बरं का गायू. सोड, पिलू इथंच आहे. पिलू, मोबाईल काय ब- दूसरा वाला वो रख ले तेरे पास, दो दो मिनट में फोन करूंगी मैं, ठीक है? ठीक है, बंद कर दे अभी, बना मत. हाँ, वापस आऊंगी तब, ठीक है?
पेट तो ठंडा पड़ जाएगा सारा.
कोई नहीं, कोई नहीं, इस पॅन को नीचे रखना है, ठीक है?
ओके.
तर चला, जीव थांबना झालाय माझा, तुटतोय. मागं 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 मुलं राहिले की. शिशा, बाय बाय. अगं आई, येते का दोन मिनिटात. बाय बाय. चला, आपण आता निघूया. पिलू, फक्त जाळी दरवाजा लगाना, ठीक है? दरवाजा उघडा. हाँ, इतना ही लगा लो जाली का.
ये ले पिल्लू लगा ले.
हाँ, एवढं.
और ये पर्दा नीचे गिरा देना.
हाँ, पडदा बस जाली लगाना, ठीक है?
पर्दा पर्दा नीचे नहीं गिरा दे.
बंद कर देना सब. हाँ हाँ, कोई नहीं.
रुको, पर्दा गिरा देता.
और मैं आने तक खोलना नहीं है, ओके?
हाँ.
हाँ, सीधा कर. हे बघा.
अरे मेरी रोटी जल गई, रुको मैं
हां, थांबा, ती घाबरते. मैं आने तक इधर ही बैठोगी, ठीक है? हां, हिलना नाही. हां, चला. हे बघा, पडदा लावलाय फक्त आणि सोनून मी चाललोय. दरवाजा बंद केलेला आहे, कारण घाबर भीती वाटते ना असं पिलूची मला, अ, गायूची पण. काय नाही, शेजार बिजार सगळं आहे, पण इलेक्ट्रिक वगैरे भीती वाटते. पण गाय उठत नाही आपण बाहेर गेले की. तर चला, ऊन आहे. तर बघा, ऊन लय आहे, तकलीफ होते इथं.
ओ, ये कौन सी बस है?
कामं चालले आहेत बिचाऱ्यांची खरंच. हे बघा, खेळायला लागले पार्कमध्ये मुलं.
हम्म.
सोनू काय येत नाही, काय नाही, असंच करत असतो.
मेरे को जाना पसंद नहीं.
हां, ते बघा, पसंत नाही म्हणतोय. क्यों नाही पसंत?
पता नहीं.
चाललेत शाळेत.
ये तो कोई दूसरे स्कूल के बच्चे.
शाळेची बस. हाँ, नहीं, जो दूसरा ए पी एस स्कूल है ना, उसका एग्ज़ाम हो गया उनतीस तारीख, ट्वेंटी एट को. और हां, त्यांचं लेट आहे. इथं ए पी एस खूप खूप वेगवेगळे आहेत. तर अ, मला समोरची गेली
एक और है ना यार, टी ए पी एस करके कुछ है.
नाही बोलते नाम ना व्हिडिओ में, ह्याला कळतच नाही. तर दुसऱ्या ए पी एसची शाळेची अठ्ठावीस फेब्रुवारीला संपले, ती सुट्टीला गेली. मला घा मी घाबरली की ती बाई का गेली शेजारची म्हणलं. ती आता आज आली, त्याला विचारलं, मुलांची शाळा सोडूनच मध्ये का गेली बाई फायनल पेपर सोडून? मी म्हणते, ती म्हणली, मॅडम, हमारा तो पहिले ही हो गया था. मग म्हणलं, आता काय, गेटवर पोचले मी, थांबा.
नहीं की क्या जल्दी है.
तर गेटवर पोचले मी म्हणून थांबवला. आणि मग रुको रुको रुको, गाडी येते, इथून चल, इधर से आ जाओ पहिले.
चलो चलते हैं उस तरफ. तो चलो जी.
ऊन आहे, छत्री घेते म्हटलं की दादू छत्री घेऊ देत नाही. मावशीला कॉल केला, आता ती जर म्हणले मग कळालं. मला वाटलं काही इमर्जन्सी असेल म्हणून मुलाला सोडून गेली असेल. मग शेजारनी म्हणली नाही. तर अं, असं वाटलं. मावशींचा कॉल येऊन खूप खवळले, जातीस का नाही, सोड सगळं. एक आईचं कर्तव्य खूप पुरं करते माझी मावशा लोक. मावशीनं हमेशा अशीच करते. मावशी फोन करून लय खवळतात मला, तुला नुसतं काम पाहिजे, पालती पडलेली असती कामावर खूप म्हणजे खूप. तर बघा, मागं चाललेले आहेत गाड्या वगैरे. हे बघा, झाडांची पालं कशी पडलेत. आले आपलं गेट आता जवळ. हे बघा. दादा, कुछ बोल ना, मम्मी के साथ चल रहा है. तेरे दिलेला आहे मी. गायू पिलूचीच काळजी लागलेली आहे मला. तर जायचं लवकर, भीड नसेल म्हणून उशीर आली मी. गर्दी आहे मेडिकलवाल्याची, तुम्हाला काय सांगू मी, लई गर्दी आहे आलेली आहे.
उत्तर का.
तुम्ही बघितलं ना मागं, तर एवढे सगळे म्हणजे मेडिकलचे माणसं आहेत ना, एवढ्या मेडिकलवाल्यांचे ही बघून का नाही अवस्था. हे बघा, लय पेशंट आहेत बरं, नुसते आजारीच. त्यामुळे ना मेडिकलवाले किती बसले. हे बघा, तुम्हाला थोडीशी झलक दाखवते मी. हे बघा, अशी मेडिकलवाले बसलेले आहेत आणि म्हणून फिर गे इधर से चलो. हे बघा, गेटवर ना आम्ही आलो बाहेर गेटच्या साईडचं. आणि तुम्हाला दाख दिसलं का नाही काय माहीत, आपल्याला नाही दाखवायचं जास्त म्हणून नाही दाखवलं. हे आहे गेट आणि इतकी गर्दी, इतकी मेडिकल आहे आज, म्हणजे मेडिकलचा दिवस आहे, मेडिकल चाललेला आहे, खूप म्हणजे गर्दी. माझी बी पी वगैरे चेक केली, तुम्हाला दाखवते औषधं काय दिलेत. आणि म्हणून का नाही सगळे माणसं तिकडंच गुंतलेली आहेत. आपली मॅडम मॅडम पण उठून गेली, तिला कुणीकडून दुसरीकडे फोन आलं, मग डॉक्टरला सांगितलं, डॉक्टर दिलेत. आता मॅडम आल्यावर मॅडमला भेट म्हणून सांगितलंय. लेडीजला आपलं काय प्रॉब्लेम असतं आपण लेडीला सांगतो, पण इथं काय नाही, आपल्यासाठी देवच आहे आपलं डॉक्टर आहेत ना, तेच आपले देव, आपण त्यांच्यापासून लपवायचं काय. मी सांगितलं, त्याने औषधं गोळ्या दिलेत. माझं ब्लड घेणार होते, ती चाललं आहे मेडिकलवाल्यांचं. मग मेडिकलवाल्यामध्ये आज किती ब्लडचे हे आहेत ना, सगळे चालले आहेत वापस, म्हणजे लेडीजमध्ये खूप असं प्रॉब्लेम सगळ्याला आहे. जसं मला चाललं आहे ना तसं सास फुलायला लागले. दादा दादाला घेऊन जाते मी कधी पण. तर ब्लड चेक झालेलं नाही, मला औषधे दिले तुम्हाला. तर मी रस्त्यावर आले, डोक्यावर घेतलंय मी, लय थंड हे गरम धूप वाटतंय बाहेर. घरात गेलं की हां बघा थर्टी वन, आणि बाहेर आले की ग गरमी, ना आत गेलं की थंडी.
कल तो थर्टी वन डिग्री सेल्सियस था.
आणि
बोल रहे हैं कि अगले जो तीन चार साल है उनमें तीन डिग्री सेल्सियस बढ़ जाएगा.
हां हां हे बघा असंच आहे. औषध गोळी आणून ठेवले की आता गरमीचं काही ना काही प्रॉब्लेम तो असतो सारखा, त्यामुळं औषध आणून ठेवणं खूप गरजेचं आहे. ब्लड टेस्ट बघू आता. सकाळी लवकर बोलवलेलं, फोन केलं मी त्यावेळी, म्हणले की मेडिकलवाले आहेत अकरा साडे अकरापर्यंत या. मग मी आतापर्यंत काही खाल्लेलं नाही. आता गेली तर अजून मेडिकलवाल्याचं खूप गर्दी, लांब लांब आलेत गाडी भरून भरून, त्यांचं पण टायमिंग असतं ना, उपाशी असते. मग म्हणले आज काही होत नाही. मग मॅडम सकाळी लवकर ये, सॉरी म्हणले, आपण काय म्हणायचं, राहून दे, आपल्यासारखी सगळी चाललेली आहेत माघारी, आहे का नाही. गायूचा फोन आला होता, पिलू दस बार तरी केलंय सोनूला फोन, किची क्या कर रही है किची, तर किची म्हणते दादा दादू काय बोल रही थी रे,
चपाती बना रही हूँ.
चपाती बना रही हो.
ऐसा लग नहीं रहा था छोटा बच्चा बात कर रहा है.
<laughs>
दादा दादा मैं चपाती बना रही हूँ, तुम कहाँ हो, क्या कर रहे हो?
बघा बघा अजून हां सोनूच बोलत होता, मी डॉक्टर पशी इकडं तिकडं चाललेलं, तर सोनू पशी त्याला करमत नव्हता सोनूला, तर पिलूला बसवलंय तिच्यापाशी, तुम्हाला माहीतच आहे जेवण सोडून. आता बघू की काय करते दोघी.
बोल रही थी बना दिया है, अब ये दोनों बैठ के देख रहे.
बना दिया, अच्छा. आता बघू गायला खिचडी बनवते. अशीच असते बघा धावपळ, एक बार आजार पकडला ना नुसतं धावपळ असते धावपळ. हां तर आले बरं का आता गाय बघा के सोनू गेलाय ए के आयो ग अगं हे तर बघ ये किती बसलंय माझे.
मैं पका रही हूँ.
पका रही है, क्या पका रही है?
मैं
हा हे बघा झुमरू लागलेच बघा अजून. पिल्लू तर कैसे है झुमरू झुमरू? पिलू, इसको खिचडी बना देते बेटा. मी खाली बसली जमिनीवर, काय करणार आहे? खाली बसली, चेअर आहेत हो म्हणून.
हॉस्पिटल में
हाय करना दादू, बघा, हाय करना दादू.
हाय करना.
आज बघितलं का? हाय करना दादू.
वो तो खाना कैसे पका रही है?
हा दादू, दवाईला बेटा. बघा माझी आई, मी असतं आय सगळं सांडलं गाय. त्याची रोटी बघा, त्याची रोटी रोटी बघा, त्याचं प्लेट बघा, त्याचं किसने बनाया है आया?
रुको गायत्री.
थांबा, माझा हा गळ्याचं ना बटन असा इथून ना इथे एक अटॅच असायचा, तो निघालेला आहे. आता पहिले खूप मोठे मोठे गळे घालायची, आता बिलकुल आवडत नाही. पहिले सोनू किसने कहते में गे कहते ते कहते गेले ते सेगले.
ये देखो, खत्म हो गया. खत्म हो गया.
तर मला औषधं भेटले नाहीत काय?
मम्मा, ये क्या है? ये क्या है मम्मा?
हे बघा, तारीख तारीख डली है ना बेटा?
ये क्या है?
भूत बंगले में तुम डरोगे तो नहीं ना?
हां, तारीख बघा आजची आहे.
ये क्या है मम्मी?
तिथं अकरा पंचावन्नला माझं एंट्री झाली माझी तिथं. आणि ही बघा, ही कुठलं औषध आहे, माझ्या बहिणींना वाचणाऱ्या, म्हणजे हे पर्सनली काय आहे ते कळल. हे बघा, लय मोठी बाटली आहे, पाण्यात घालून प्यायला सांगितलेली आहे.
दवा पीने है ना.
आणि दवाई पिण्या गाय
दवा पीने.
पाणी जाऊन तोंड बिन धुते. आणि एवढ्या गोळ्या भेटलेल्या आहेत, एक, दोन, तीन, अ, पडली हे चार.
दवा पीने. देखो,
अ, ह्या चार गोळ्या अ, म्हणजे वेगवेगळ्या भेटलेल्या आहेत. आणि हे एक औषध.
बनाओ चपाती.
आणि आता परत ती ट्रीटमेंट ही केल्यानंतर तवा काय भेटेल, म्हणजे ती खाते.
चलो, इसको हटाओ, इसको पकाओ.
आणि आता जी थोडंसं जेवून घेते, सकाळपासून काय खाल्ले नाही, त्याच्यानंतर औषध घेते. ठीक आहे, काळजी नका करू. औषध महत्त्वाचे होते, हेच औषधं तिथं पण मला लागायचे. तर मी काही पर्ची बिरची अं, ठेवलेली नाही, तिकडची रजिस्टर बनवलं नव्हतं आणि हीच औषधं फेकून आलेली, एक्सपायरी होते म्हणून होतं म्हणून. तर आता मी दोन हजार पंचवीसपर्यंत ही औषध चालवू शकते, कारण मी हमेशा हे पाहिजे मला, हे असलं की बरं वाटतं. पाण्यात टाकून पिलं की शांत थोडंसं कमी होतं. सगळ्यासाठी आता दिलेले आहेत, काही गोळ्या मिळाल्या नाही, त्या गोळ्या मागवून घे म्हणून सांगितले. तर पर्चीला दाखवते, ह्याच्यावर ट्रीटमेंट ही दिलेलं आहे. कालचं जी टेस्ट झाले करायचं आहे ना, ती पर्ची वेगळी आहे आपली. हां, तर चला ठेवते. बेबा कार्ड माझा बाबा, पप्पा आएंगे तो देखेंगे, ये मुझे पीना है. चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. गायूला बनवते काहीतरी, काळजी घ्या.